बाय तीन वेळा उतरून चढणार का तू? हा,
लगा लय बेकार
चढल्यावर तुला मी आईस्क्रीम देणार.
असल्या पाहिजे लावून करत मोठ्या लाव.
हा का मोठ्या का म्हण का आईस्क्रीम काय का तुला हलकं वाटतंय? काय दुसऱ्याचं काय नुसता केवढं झालं आयुष्यात असं जवळ आहे बाय. आम्ही आलोय लखनचं बोकड खायला पिलिवला.
हा जवळ आहे. हम्म दुसऱ्याच्या खाण्यात आयुष्य गेलं shubham shinde आणि विशाल घोरपडे. दुसऱ्याच्या खाण्यात आयुष्य गेलं shubham shinde आणि विशाल घोरपडे.
तर यांनी सांगितलं यावंच लागतंय म्हणून.
लखनच्या शब्दाचा मान मोडायला नाही म्हणून पिलवाय जत्रेला आलोय. आता खाली गेल्यावर लखन आम्हाला दोन दोन ज्यूस सांगणार आहे म्हणा शुभमला.
हा, आज कसं आहे आता बोकडाला बोलवलंय म्हणल्यावर
सांगणार आहे.
नाही यात्रा लखनची आहे त्यामुळं इतर खर्च
इतर खर्च इतर खर्च पण करणं भाग पडतं. यावंच
सगळाच खर्च करतोय.
यावंच लागतंय म्हणल्यामुळं कसं आता यावं लागलं आम्हाला.
होय होय, चालतंय.
आलोय आता.
त्यातला एक कॅन्टर आमचा गेलाय माळशिरसचा, तारखा तारखा खेळतोय.
नाही नाही माळशिरस नाही, ते जरा थोड्या वेगळ्या कामानिमित्त गेलाय. तर बघू त्याला आम्ही फोन करणार आहे, आला तर आला, नाहीतर मग आम्ही मस्तपैकी जेवण करून थांबकी जाऊया.
चला चला गेली खाली सगळी. अरे खाली जाऊन बसू जरा तिकडे.
बोकड आता शिजाय टाकलं तोपर्यंत म्हणलं देवीचं दर्शन घेऊन यावं. तर थांबा तुम्हाला देवी दाखवतो. एवढ्या पायऱ्या रोज चढून उतरून करणारा माणूस एकमेव. कंबर तर रोज चालते इकडे. बाया काय म्हणतोय मी, तू तीन वेळा खालीवर करशील का?
अरे मोठी पैल लाव, लाख रुपये लई चल लाव.
लाख रुपये मग मला लाख रुपये देतात, मी पन्नास वेळा खालीवर करतो.
असल्या किरकोळ पैल लावलं
करणार
कर ना पन्नास वेळा.
लाख रुपये ठेवायचं, पन्नास वेळा खालीवर करणार.
लगा जा कोणा संग पैल लावतोय लगा तुला का विशाल घोरपडे संग लगा पण नाही
येडा आहे काय?
लगा नुसतं लगा बोलतोय लगा काय लगा काय पन्नास वेळा म्हणला खाली वर कर.
करणार की लागा, आता बोलतोय म्हणल्यावर करणार की.
पन्नास वेळा पटा असं करा येते, वर यायचं खाली जायचं, वर यायचं खाली जायचं, वर.
हा वर यायचं खाली जायचं खेळ पाडा. हा तेच की. ए मोसीम मोसीम तू सांगितलं नाही मला जेवायला आता.
कवा? मला माहिती नव्हतं बोकडा यांचं.
होय
चांगलं चांगलं आहे असं कर जरा हात टांग हात टांग.
हा, मला सांगितलं नाही म्हणा.
हां,
सांगितलं ना का म्हणून सांगितलं
टमटम मध्ये आले म्हणा मी.
मग तू कसं काय आला? सांगितल्यानंतर कसं काय आला मग?
मध्ये आलोय.
का म्हणून सांगितलं
हां,
लखनला बांधणार आहे म्हणा आम्ही आता.
लखनला बांधणार आहे म्हणे की
लख लखन नाही लखन.
बांधणार आहे लक्या.
केला गाव लखन दादा म्हणतोय लखन.
अरे लखन गाव लखन दादा म्हणतंय.
होय होय होय.
हा
बरं काय म्हणतोय मी, कसं काय रोग असं लखनचं बोकड आहे, यावंच लागतंय म्हण.
लागतंय
हां, म्हण एकदा
म्हण हा
म्हण
म्हण की.
म्हण की.
म्हण की
अरे म्हण तर तिथे व्हिडिओ चालू आहे तर म्हण.
लखनचं बोकड आहे, मला यावं लागतंय.
व्हिडिओ चालू आहे,
असं एकदा
मला नाही, तुम्हाला यावंच लागतंय. असं कर, असं हात कर.
तुम्हाला यावं लागतंय म्हणा.
हां,
मला यावं लागतंय. लखनचं बोकड आहे ते.
नीट नीट पहिल्यापासून म्हण.
पहिल्या
लखनचं बोकड आहे, मला यावं लागतंय लखनचं.
हा
मला स्पेशल कोण भावून सांगितलंय मला. हा
मला स्पेशल गुण भावून सांगितलं.
गणभाऊनी गणभाऊची गाडी घ्यावं लागते आता.
हा हा हा.
गणभाऊ जाऊ तिकडे गणभाऊ.
गणभाऊनी सांगितलं नाही आपल्याला पण.
सांगितलं यावं काय कसं असतंय सांगितलंय नाही होत आता मी नव्हता सांगितलं.
हां, मी होतो येत. हां
हा सांगितलंय.
हो, गणभाऊन सांगितलंय म्हणून आम्ही आले. <laughs> तिकडे बघा व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
नाही बघितलंय मी रात्री आलतोच, मी रात्री बघितलं होतं दुकानात जाऊन परत त्याला आलो पण नव्हतं, बाहेर गेलता तुम्ही.
हां, मी बाहेर गेलो त्यावेळेस. गणूभाऊचं बोकाड आहे. होय,
विशाल घोरपडे एकटाच बोकड खाणार आहे.
बाप्पा आलेत अब्दुल लागायला पुढे. बाप्पाने सगळं काम केलेलं आहे इथलं. बाप्पा किती हो, किती भरलं? वीस किलो. होय, भरपूर भरलं मग. तर इथं नंदूचं बोकड आहे. तर बोलू पोरांना आपल्या जेवायला म्हणा.
ए जेवा या.
हम्म, आपलं बोकड आहे म्हणा, यावंच लागतंय.
लखन कडे आपलं बोकडा येवच लागतंय. लखन
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, असाच करायचा. आपलं बोकड आहे, यावंच लागते. बाय सांग रे एकदा कसं करायचं.
आपलं बोकडा येवच लाग
Thank you.
बाय सांग एकदा.
आपला वाकडा यावा लागतंय लक्षात बोकड काय.
हां
आपलं बोकडा येवच लागतंय.
हां,
आलं का?
अण्णा आजार आहे का नाही?
सरपंच आजारी आहेत. तर मी आता स्कॅनर टाकतो, त्यात सगळ्यांनी पैसे पाठवा आपल्याला सरपंचाचा खर्च करायला दवाखान्याचा. हां
माझं मस्त आहे, माझं मला नाही कमी.
हां, तर सगळ्यांनी थोडं थोडं पैसे पाठवा, सरपंच आजार आहेत. अण्णा लय लवकर येऊन बसलाय तुम्ही, लय लवकर येऊन बसलाय. होय.
कसं करू सांग व्हिडिओमध्ये, कसं करू ते?
नीट कर, नीट कर, नीट कर.
नाही नाही, तसं नाही, तसं.
हे कशाला आलाय तुम्ही?
आम्ही बाप्पाला मटण खायला आली, मटण खायला आली, मटण खायला, मटण खायला आलो.
कशाला कशाला? हा, मटण नाही घेत.
हाय हाय.
हा, मग काय खाणार आहे बोरे? काय खाणार आहे तू? हो,
मटण.
तू काय खाणार आहे?
मला नको. हे मोकट
मटण नाही तर जावा घरी तुम्ही. हो,
बोकाड आहे की
बोकड नाही, बोकड आम्हाला ठेवलंय ती.
काय बोकाड कोणाचा?
हो,
माझा आमचा आहे. बस तुमचा पण तुझा फोटो बघ.
आमचा आहे. लगा इथं माणूस कोण बसलाय तुम्हाला कळतं का? ही माणूस
हा.
विराट कोहली, विराट लोले आणि विराट कोहली. विराट कोहली घाल पुढे आले या. फायनली गणभाऊचं बोकड खाऊन घरी आलोय. आता म्हणलं थोडं लाईट आहे दारी धरावी. तर गणभाऊला सांगायचं होतं की बोकड खरंच लय भारी झालं होतं. तर खाऊन लगेच आलो, त्यामुळे सांगायला टाईमच भेटला नाही. त्यामुळे म्हणलं व्हिडिओच्या माध्यमातून जरा गणभाऊला समजेल.